काय गो भक्ती, उदास कशात बसलोस?
काय नाही रे, आम्ही पुण्याला राहतो ना, तर ना माझ्या शाळेतली एक मैत्रीण मला बोलली, का आहात तुमच्या कोकणात?
असं? चल दाखवूया काय आहे ते आपल्या कोकणात.
काय आहे आमच्या कोकणात?
ह्यो जंगलाच्या दिशेने जाणारा भयानक रस्तो.
आणि हे आंब्याचं झाड.
तर मंडळी, हे तेच आंब्याचं झाड आहे. तुम्ही जे आंबे विकत घेता हो ते आम्ही कोकणामध्ये फुकट खातो. आणि इथे अशी बरीचशी आंब्याची झाडं आहेत. त्याच्यानंतर इथे काजूची सुद्धा झाडे आहेत. आणि हेच आहे आमच्या कोकणात जे तुम्ही तिकडे विकत खाता हो.
आणि हे आहे ते ठिकाण.
तर म्हणजे हे कुठलं ठिकाण आहे? तर इथे वाघ वगैरे असे बरेचसे प्राणी येतात, त्याच्यामुळे हे गोरख्यांसाठी बांधलेलं घर आहे. हा एक रूम आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे बांधलेलं आहे. आणि हेच आहे कोकणातलं सुख की आपण कोकणामध्ये आल्याच्या नंतर सर्वात आधी बाहेरच्या लोकांची काळजी घेतली जाते. तसं गोरख्यांसाठी इथे आता एक रूम बांधलेला आहे सेफ्टी म्हणून. आणि ही संपूर्ण आहे आपल्या आंब्याची बाग, तुम्ही पाहू शकता केवढी मोठी आहे. जिकडे जावाल तिकडे फक्त आंब्याचेच आंबे आहेत आणि सगळं वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. हापूस, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आंबे असतात, त्याच्यानंतर काजूची सुद्धा झाडं आहेत. आणि हेच आहे आमच्या कोकणात.
तर हेच आहे ते झाड.
तर मंडळी, हे तेच झाड आहे जे तुम्हाला मुंबईमध्ये ह्याचे काजू जे आहेत ते 800 रुपये शेकडा, 900 रुपये शेकडाने भेटतात. आणि हे काजू आम्ही कोकणामध्ये फुकट खातो. फुकट म्हणजे फुकट, आम्हाला मरणाचे काजू इथे भेटतात.
हेच आहे आमच्या कोकणात.
तर मंडळी, हेच आहे कोकणवासियांचे नशीब आणि हे नशीब सर्वांनाच मिळत नसतं. जय हिंद, जय भारत.
जय भारत.
कोकण किनारी.